आहे यांची आणि पूर्ण परिवाराची.
गेल्या वर्षी आमचा पहिला नंबर आलेला.
अरे हा, महाराष्ट्र टाइम्समध्ये ना?
हा हा हा, पहिला नंबर आला कांदोलीमध्ये.
हा, महाराष्ट्र टाइम्समध्ये पहिला नंबर आलेला यांचा. हम्म, so आता ह्यावेळेस भरला की नाही फॉर्म?
भरला भरला.
हा, तर गणपती बाप्पा मोरया यांचा पण नंबर परत येऊन देत पहिला, कारण खूपच छान डेकोरेशन आहे.
मोरया.
So, खूप. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Journey With Chetan स्वागत आहे. तर दरवर्षीप्रमाणे आज आपण आलेलो आहे अ, खाडेंच्या गणपतीला. त्यांनी आज अ, यावेळी दख्खनच्या राजाची अ, प्रतिकृती घेतलेली आहे आणि ज्योतिबा ज्योतिबाचा आहे तो खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
ज्योतिबा.
आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगेन काय काय डेकोरेशन केलं आहे त्यांनी. खूप छान छान केलं आहे आणि एकदम आयटीत बसले आहेत आपले बाप्पा. सो तुम्ही बघू शकता, एकदम मस्त फेटा आहे, ज्योतिबाच्या रूपात आहे गणपती. हे बघा, ज्योतिबा रूपी गणेश. आणि एकदम एकदम हुबेहूब त्यांनी डेकोरेशन केलंय. हे बुरुज वगैरे तुम्ही बघू शकता, छान असे दिवे आहेत छोटे छोटे मस्त.
आजचं दाखवतो पाहिजे.
आणि इथे कळस आहेत मंदिराचे, बघा कसे बरोबर केले त्यांनी, खूपच मेहनत घेतली याला, भारी केलंय. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ज्योतिबाचं मंदिर आहे आणि याचीच अ, प्रतिकृती त्यांनी इथे उभारली आहे.
हा, तर या डेकोरेशनबद्दल काकींना थोडंसं बोलायचं, आपण बोलू शकतो
हा, स्टार्ट.
बोला.
काकी ना. तर हे कोणी केलं बोला तुम्ही?
हे माझे सून आणि दोन मुलांनी खूप केले, मेहनत केलेली आहे याच्या पाठीमागे.
अच्छा अच्छा.
सोनाची सगळी म्हणजे मेहनत, खूप सोनाची मेहनत आहे याच्यामध्ये.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
खूपच छान, म्हणजे असं अक्षरशः.
ही सगळी तिचीच, ही सगळी तिचीच आहे. डिझाईन काढली आहे ना, ड्रॉइंग तिनं काढलेलं आहे सगळं.
हां हां. आणि हा गुलाल हे केला आहे ना, हा एकदम प्रॉपर.
सिम्पल आहे हा. ज्योतिबाला गुलाल, खजूर, खोबरं फेक लागतं.
हा, आणि हे तुमचं कुलदैवत आहे, तर तुम्हाला कसं वाटतं एकदम?
हो हो देव. खूप छान वाटतं, असं वाटतं घरात आमचे कुलदेव आले आम्हाला भेटायला आणि आम्ही भेटायला जातो त्यांना प्रत्येक वर्षी.
खरंच खूप प्रत्येक वर्षी जातात, खूपच छान.
हो. हम्म.
आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे दिवे लावले त्यांनी एकदम.
हो.
जरा एक मिनिट.
आमच्या ज्योतिबाचे असे दिवे असतात चालू.
हा, छोटे छोटे दिवे आहेत बघा.
हम्म.
आणि कळसावर पण प्रॉपर काम केलं एकदम.
गुलाल झेंडे लावले हा. हे सगळं सुनबाईने केलेलं आहे, प्रियांकाने.
हा, आणि इथे तुम्ही मागे बघू शकता की ज्योतिर्लिंग प्रसन्न. ॲक्च्युली तिकडे थोडासा काळोख येतोय, ते दाखवा जरा.
हा.
हम्म.
नाही नाही
हा, टॉर्च दाखवा. सो खरंच खूपच छान डेकोरेशन केलं. तर मित्रांनो, तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गेल्या वर्षीची पण व्हिडिओ मी यांची आपल्या चॅनलला टाकलेली, ती पण चांगली झालेली आणि डेकोरेशन खूप आवडलेलं सगळ्यांना. सो हे तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मेहनत खूप आहे यांची आणि पूर्ण परिवाराची.
गेल्या वर्षी आमचा पहिला नंबर आलेला.
अरे हा, महाराष्ट्र टाइम्समध्ये ना?
हा हा.
हा, महाराष्ट्र टाइम्समध्ये पहिला नंबर आलेला यांचा.
हा, पहिला नंबर आला कांदोलीमध्ये.
सो आता ह्यावेळेस भरला की नाही फॉर्म?
भरलाय भरलाय.
हा, तर गणपती बाप्पा मोरया यांचा पण नंबर परत येऊन देत पहिला, कारण खूपच छान डेकोरेशन आहे.
मोरया.
सो खूप छान वाटलं. सो चला तर मग भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हम्म.
Bye bye.
Bye bye, thank you.
Thank you.